ठाण्यामध्ये पावसाळापूर्व अत्यावश्यक निगा आणि देखभाल दुरुस्तीची कामे पालिकेनं हाती घेतली आहेत. त्यामुळे बुधवारी ठाण्यातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. मुंबईची पुन्हा तुंबई होऊ नये यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याच्या आपत्कालीन विभागाचा आढावा घेणार आहेत. वादळी पाऊस, अतिवृष्टीसाठी उपाययोजनेवर चर्चा केली जाणार आहे. Pune जिल्ह्यात आज मितीला 252 टँकरना पाणीपुरवठा सुरू असून निम्म्यापेक्षा अधिक टँकर बारामती तालुका आणि या मतदारसंघातील विविध परिसरात सुरू आहेत. जिल्ह्यात पुरंदर तालुक्याला टंचाईच्या सर्वाधिक झळा बसतायत. बारामती मतदारसंघात येणाऱ्या विविध भागात 183 आणि उर्वरित तालुक्यात 69 टँकर सुरू आहेत. मावळ आणि मुळशी या दोन तालुक्यात सध्या टँकरची गरज नाही आहे. यंदाच्या वर्षी नगर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांवर पाण्याचं संकट ओढावलंय. त्यामुळे या भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झालाय. नागरिकांसह शेतकरी हवालदिल झालेत. फेब्रुवारी महिन्यापासूनच जिल्ह्यातील काही भागात पिण्याच्या पाण्यासाठी टँकरनं पाणीपुरवठा सुरू असून संगमनेर तालुक्यात सर्वाधिक 27 टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात मोठ्या प्रमाणात झालेल्या वादळी वाऱ्यानं विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे तालुक्यातील विविध ठिकाणी 8 जनावरांचा वीज पडून मृत्यू झाला, तर अनेकांच्या उन्हाळी मिरचीला याचा फटका बसलाय. खरीपाची पेरणी तोंडावर असताना शेतकऱ्यांवर हे नैसर्गिक संकट कोसळल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. झोपेच्या गोळ्यांचा 2 लाखांचा अवैध औषध साठा अमरावती पोलिसांनी जप्त केलाय. आरोपी जुनेद खान मेहबूब खान विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी जुनेदला नशेसाठी वापरणाऱ्या गोळ्या विक्री करताना रंगेहात पकडलं होतं. त्याच्या खोलीची झडती घेतली असता गोळ्यांचा साठा आढळला. आरोपीला 29 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली गेली आहे. धोकादायक ठिकाणी उभं राहून सेल्फी काढण्याचा मोह अनेकांना सुटत नाही. मात्र अशा सेल्फीमुळे आपण आपला जीव धोक्यात घालतोय याची कल्पना फोटो काढताना येत नाही. अनेकदा धोकादायक ठिकाणी सेल्फी काढताना खाली पडून मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. आता धाराशिवमधल्या नळदुर्ग किल्ल्यात बुरुजावर उभं राहून सेल्फी काढताना तोल गेल्यानं नवविवाहितेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अवघ्या 10 दिवसांपूर्वी लग्न झालेल्या तरुणीच्या मृत्यूनं मोठी खळबळ उडाली आहे.
दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यंदा दहावीचा निकाल 95.81% इतका लागला. यंदाच्या निकालातही कोकण विभागानं 99% सह अव्वल ठरलेला आहे, तर 97% सह मुलींनी यंदाही बाजी मारली आहे. दहावीचा निकाल जाहीर झाला असून 95.81% लागला, तर मराठवाड्यात 95.19% विद्यार्थी दहावीची परीक्षा पास झालेत. तर यात बीड जिल्हा हा मराठवाड्यातील सर्वात जास्त टक्केवारी असलेला जिल्हा ठरलाय. 97.40% विद्यार्थी बीड जिल्ह्यातून उत्तीर्ण झालेत. तर छत्रपती संभाजीनगरमधील 95.51%, जालन्यातील 94.99% विद्यार्थी हे उत्तीर्ण झालेत. रेमल या शक्तिशाली चक्रीवादळानं रविवारी रात्री पश्चिम बंगालसह बांगलादेशच्या किनारपट्टीला तडाखा दिला. यावेळेस तब्बल 135 किलोमीटर ताशी या वेगानं वाहिलेले वारे आणि मुसळधार पाऊस यामुळे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीच्या भागात पायाभूत सुविधा आणि मालमत्तांचं नुकसान झालंय. शेजारच्या बांगलादेशात मोंगला बंदराच्या नैऋत्य दिशेला किनारी भागाला वादळानं तडाखा दिलाय. देवदर्शनासह सुट्टीतील मौज मजा करण्यासाठी आरेवारे समुद्रकिनारी आलेल्या रत्नागिरीतील गाडेकर कुटुंबातील चौघेजण रविवारी संध्याकाळी समुद्रात बुडाले. त्यातील तिघांना वाचवण्यात यश आलं असून एकाचा बुडून मृत्यू झालाय. पंकज रामा गाडेकर या 33 वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झालाय. वेंगुर्ला बंदर येथे वादळी वाऱ्यामुळे छोटी होडी बुडून झालेल्या 23 मे रोजी दुर्घटनेत दाबोसवाडा येथील बाबी रेडकर यांच्या होडीवर काम करणाऱ्या 4 खलाशांचा मृत्यू झालाय. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी मच्छीमार बाबी रेडकर यांची त्यांच्या घरी जात भेट घेतली, विचारपूस केली. मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक सहाय्य मयत कुटुंबाच्या नातेवाईकांना करण्याचं आश्वासन दीपक केसरकर यांनी दिलंय. पवई येथील व्यक्तीला आपल्या पुतण्याला उपचारासाठी कूपर रुग्णालयात न्यायचं होतं. डॉक्टरांची वेळ मिळवण्यासाठी त्यांनी गुगलवर कूपर रुग्णालयाचा संपर्क क्रमांक मिळवला. यावर मात्र या नंबरमुळे सायबर चोरांनी त्यांच्या मोबाईलचा ताबा घेत परस्पर सुमारे 5 लाख रुपये काढून घेतले. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर या व्यक्तीनं पवई पोलीस ठाण्यात तक्रार केली. भंडारा जिल्ह्यातील उसरा गावाजवळ भीषण अपघात झाला. यात चालक गंभीर जखमी झालाय. रामटेक गोंदिया महामार्गावरील उसरा गावाजवळील पुलावर कोळशाचा ट्रक उभा होता. रामटेककडून सिमेंट घेऊन येणाऱ्या ट्रकनं उभ्या ट्रकला मागून जोरदार धडक दिली आणि हा अपघात झाला.
ICC T20 World Cup 2024 स्पर्धेचा काउंटडाऊन सुरू झालाय. ही स्पर्धा येत्या 1 जूनपासून अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये रंगणार आहे. या स्पर्धेसाठी सर्व संघांनी अमेरिकेची वाट धरली आहे. दरम्यान भारतीय संघ मिशन T20 world कपसाठी न्यूयॉर्कमध्ये दाखल झालाय. BCCIनं भारतीय खेळाडू न्यूयॉर्कमध्ये दाखल झाल्याचा व्हिडिओ शेअर केलाय. नाशिकच्या मालेगावमध्ये माजी महापौर आणि MIMचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनुस इसा यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली. या हल्ल्यात मलिक हे गंभीर जखमी झालेत. त्यांच्या हाताला, पायाला आणि छातीजवळ गोळी लागली आहे. त्यांना उपचारासाठी नाशिकला हलवण्यात आलं.